Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सुकी नदीकाठी सुरू असलेली गोवंश कत्तल उघडकीस, दोनशे चाळीस किलो मांसासह एकास अटक. नवापूर पोलिसांची मोठी कारवाई, बेकायदेशीर गोवंश कत्तलीचा भांडाफोड, हत्यारांसह मुद्देमाल जप्त. नवापूर तालुक्यातील बिल्दा गावाच्या शिवारात सुकी नदीच्या काठावर असलेल्या एका सिमेंट पत्र्याच्या उघड्या शेडमध्ये बेकायदेशीर गोवंश कत्तल सुरू असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलिसांनी छापा टाकत मोठ्या प्रमाणात गोवंशाचे मांस व कत्तलीसाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त केले. या प्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक चौपन्न ऑब्लिक दोन हजार सव्वीस नोंद करण्यात आला असून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत कलम पाच अ, पाच क, नऊ अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सकाळी सुमारे नऊ वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. छाप्यात सुमारे दोनशे चाळीस किलो गोवंशाचे मांस, वजन काटा, लोखंडी चाकू, सुरे, कुऱ्हाड, प्लास्टिक पिशव्या, लाकडी ओंडके तसेच कत्तलीसाठी वापरण्यात येणारे इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. जप्त मुद्देमालाची अंदाजे किंमत एकोणचाळीस हजार दोनशे रुपये इतकी आहे. या प्रकरणी फिर्यादी म्हणून पोलीस शिपाई मंगळसिंग सुनासिंग वसावे व एक्केचाळीस यांनी तक्रार दिली आहे. आरोपी म्हणून शेख इरफान शेख मदन कुरेशी वय बेचाळीस वर्ष, राहणार कुरेशी मोहल्ला, धानोरा रोड, नंदुरबार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून सर्व साहित्य ताब्यात घेतले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अमोल धनराज जाधव करीत आहेत. या घटनेमुळे नवापूर परिसरात मोठी खळबळ उडाली असून बेकायदेशीर कत्तलीविरोधात अधिक कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.